Hello everyone, I am a Gaurav More from Powai Filter Pada. टाणाणाणाणा. अं, तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी म्हाडामध्ये आहे आणि अं, माझं घर झाले मुंबई स्वतःचं आणि जे मला म्हाडातर्फे मिळालेलं आहे, त्याच्यामुळे मी सगळ्यात आधी म्हाडाचे आणि संपूर्ण स्टाफचे सगळ्यां सगळ्यांचे म्हणजे साहेबांपासून सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि हा प्रवास साधा नाही माझा. झोपडपट्टी, ताडपत्रीतलं घर आणि फ्लॅटची चावी, हे तीस वर्षाचा माझा प्रवास आहे. त्यात माझ्या प्रवासात सगळेच आहोत. मी आहे, आई आहे, माझी फॅमिली आहे, माझे मित्र आहेत, अं, माझे बाबा आहेत, ते आता नाही आहेत पण ते आमच्या सोबत आहेत. ते आम्ही सगळे आहेत. आणि ह्या स्वप्नांना म्हाडाने खऱ्या अर्थाने खरं केलेलं आहे. मी पवईत घर शोधत होतो, तर मी पवई तलाव लहानपणापासून बघत आलेलो आहे. मी त्या प्रव तिथे प्रवास करायचो. आमच्या तिथे गणपती, अं, आपला गणेश घाट आहे, तिथे अं, गणपती बाप्पांचं विसर्जनाचं तिथे आम्ही बघितलेलं आहे. त्याच एक्झॅक्टली समोर आता मला घर लागलंय. त्यामुळे मी प्रचंड आनंदी आहे, माझा परिवार आनंदी आहे, माझा मित्रमंडळ आहे. मी असं सांगेन प्रत्येकाला की आपण अं, घर घेण्याचं स्वप्न बघा, ते पूर्ण करा. आणि अं, ही प्रोसेस फार अं, सोपी करून ठेवली आहे म्हाडाने. प्रत्येकजण तुम्हाला मत आपल्यासाठीच आहे ते. ऑनलाईन प्रोसेस आहे. ऑनलाईन प्रोसेस माझी इतकी सोपी झाली की माझे पैसे म्हणा किंवा फॉर्म अपलोड करणं म्हणा, सगळं माझ्या फोनमध्ये, मोबाईलमध्ये आहे. मला काहीच अडचण आलेली नाही आहे. आणि त्यात तुम्हाला असं स्टेप बाय स्टेप प्रत्येक गोष्ट दिलेली आहे. इतकं सोपं करून केलेलं आहे. आणि अं, मला असं वाटतं की स्वप्न बघायला पाहिजे, ते खरी होतात. कारण जेव्हा तुम्ही स्वप्न बघता, ते पूर्ण करण्यासाठी मेहनत करताना, तर युनिव्हर्स तुम्हाला मदत करतं. आणि आजूबाजूला म्हाडात जसे आपले लोक आहेत ते सगळे तुम्हाला हेल्प करतात की हे आपला मु- आपला मुलगा आहे, आपला मित्र आहे, आपला भाऊ आहे असं समजून, किंवा आपली बहीण आहे असं समजून. अजून एक अं, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कोणी एजंट्स असतील किंवा काय असतील, त्यांनी तो तुम्हाला सांगितलं की आम्ही तुमची प्रोसेस करून देऊ काय, तर अं, ह्या प्रोसेसच्या भानगडीमध्ये पडू नका. ऑनलाईन प्रोसेस आहे, खूप सोपी करून दिलेली आहे. तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरा, ऑनलाईन तुम्हाला सगळ्या गोष्टी तिथे up to date step by step दिलेल्या आहेत की आता फॉर्म भरल्यानंतर काय केलं पाहिजे, पुढची स्टेप काय आहे. तिथे सगळं मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये दोन्ही भाषे भाषेमध्ये आहे. तर आपल्याला इतकं सोपं करून दिलं म्हाडाने. कुठल्या एजंटच्या मागे लागू नका किंवा फसवणुकीमध्ये जाऊ नका, कारण आपले पैसे आहेत, आपल्या मेहनतीचे पैसे आहेत, आपल्या घामाचा पैसा आहे, तो सहजासहजी असं वाया घालवू नका. तर मी एवढंच सांगेन, वेबसाईटवर जा, ऑनलाईन सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत. आणिच काय प्रॉब्लेम झाला तर आपला म्हाडाचं ऑफिस आहेच, तिकडे या आणि सगळ्यांना भेट द्या. धन्यवाद.